Majha Solapur News Channel.
केंद्रीय गृहमंत्री तथा काँग्रेसचे ज्येष्ठ नेते सुशीलकुमार शिंदे यांनी आज गुरुवार रोजी विमानतळ परिसरातील कस्तुरबा नगर येथील श्री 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 सद्गुरू बसवारूढ महास्वामीजी मठ ट्रस्ट येथे येऊन मठाचे संस्थापक श्री ईश्वरानंद आप्पाजी आणि मठाधिपती श्री शिवपुत्र आप्पाजी यांचे दर्शन घेऊन आशीर्वाद घेतले. आमदार प्रणिती शिंदे यांच्या सोलापूर लोकसभेच्या निवडणुकीच्या संदर्भात ही भेट घेतली. सोलापुरातील आध्यात्मिक गुरु आणि त्यांचे लाखो अनुयायी श्री ईश्वरानंद आप्पाजींचे आहेत. त्यानिमित्त ही भेट झाल्याचे समजते. प्रारंभी मठाचे संस्थापक श्री ईश्वरानंद आप्पाजी आणि मठाधिपती श्री शिवपुत्र महास्वामीजी यांनी माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे यांचे याप्रसंगी सत्कार करून शुभाशीर्वाद दिले. यावेळी शहर काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष चेतन नरोटे, काँग्रेसचे ज्येष्ठ नेते सुरेश हसापुरे, सोलापुरात युवा नेते CA Sushil Bandpatte यांची उपस्थिती होती. सोलापूर लोकसभेसाठी सुशीलकुमार शिंदे यांची कन्या आमदार प्रणिती शिंदे हे लोकसभा निवडणुकीच्या रिंगणात उभ्या आहेत. याच पार्श्वभूमीवर ही भेट झाली. या पुढील काळात शिंदे परिवारांच्या पाठीशी श्री ईश्वरानंद आप्पाजी यांचा आशीर्वाद सदैव राहील, अशी भावना देखील यावेळी श्री ईश्वरानंद आप्पाजी यांनी आशीर्वाद व्यक्त केले. यावेळी श्री ईश्वरानंद आप्पाजी आणि श्री शिवपुत्र आप्पाजी यांनी सुशीलकुमार शिंदे यांच्या परिवाराच्या पुढील राजकीय वाटचालीस शुभेच्छा आणि आशीर्वाद सदैव शिंदे परिवाराशी राहील असे शुभेच्छा दिल्या.
Majha Solapur News Channel like करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Majha Solapur News Channel.